नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे अडचणीत आलेल्या शेतकरी नावाच्या गरीब परंतु जगाचा पोशिंदा असलेल्या बळीराजाला न्याय मिळावा, त्याच्या काबाड कष्टाला अन घामाला उत्पादन खर्चावर आधारित दाम मिळावा म्हणून शेतकरी नेते रविकांत तुपकर जिजाऊ माँसाहेब यांच्या मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनास बसले आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राष्ट्रपिता महात्मा गांधी, शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला नतमस्तक होत लातूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे नेते राजेंद्र मोरे, सत्तार पटेल, राजीव कसबे व असंख्य शेतकरी सहभागी झाले होते.
आज महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये परवा शेतकऱ्याचे पंचप्राण माननीय शरद जोशी साहेबांच्या जयंतीच्या दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा धान्यवाद माननीय रविकांतजी तुपकर साहेबांनी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या सिंदखेड राजामध्ये अन्नत्यागासाठी उपोषणाला बसलेले आहेत. शेतकरी शेतमजुराच्या विविध प्रश्नावर त्यांनी उभा केलेलं आंदोलन आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज वेगवेगळ्या पद्धतीचं निवेदन देण्याचं आंदोलन सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून आज लातूरमध्ये शेतकरी नेते सत्तारजी पटेल साहेब, राजेंद्र मोरे, अरुणदादा कुलकर्णी, राजकुमार सस्तापुरे, दगडूसाहेब पडिले, सुनंदा काकी पाटलीम, त्याच पद्धतीनं माननीय अशोकजी धोपळे साहेब, शीतलजी, त्याच पद्धतीनं बेबी नंदा अशा सगळ्या कार्यकर्त्याच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या ठिकाणी एक आंदोलन उभा केलेलं आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये शरद जोशी साहेबांच्या विचाराला प्रेरित असलेली संघटना पुन्हा एकदा उभा राहावी आणि शेतकऱ्यांचं जे कर्जमाफीचं अधुरं राहिलेलं स्वप्न आहे ते स्वप्न साकार व्हावं म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रभर वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन होत आहेत. आणि सोयाबीनला नऊ हजार भाव, कापसाला साडेबारा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, शेतकरी शेतमजुराचे प्रश्न या ठिकाणी सोडवलं पाहिजे, निराधाराला तीन हजार रुपये महिना मानधन मिळालं पाहिजे, अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी महापुरुषांच्या विचाराला, महापुरुषांच्या पुतळ्याला वंदन करत आज लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं जाणार आहे. आणि आगामी काळामध्ये रविकांत तुपकरांच्या जीवाला जर काय झालं तर महाराष्ट्र पेटवण्याची या ठिकाणी आम्ही शपथ घेतोय आणि या लातूरच्या जिल्हाधिकाऱ्याला इशारा देतोय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तातडीने विचार करावा आणि सिंदखेड राजामध्ये जे अन्नत्यागाचं आंदोलन रविकांत तुपकरांचं चालू आहे त्या तुपकरांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी देतोय. आणि भविष्यात जर या सरकारनं दखल नाही घेतली तर सरकारनं सळो की पळो करून टाकण्याचं काम या ठिकाणी सत्तार पटेल, राजेंद्र मोरे, राजकुमार सस्तापुरे, दगडू पडिले, अशोक दहिफळेच्या माध्यमातून, अरुणदादा कुलकर्णीच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतोय.